तीन देव एक मंदिर आणि अपार शांती. भगवान श्रीकृष्ण, महादेव आणि जैन धर्माचे तीर्थकर. दोन हजार सतरा मध्ये या मंदिराचे बांधकाम सुरू झाले. जगातील सात आश्चर्यापैकी एक आश्चर्य असलेल्या ताजमहलमध्ये ज्या मकराना संगमरवराचा वापर करण्यात आला होता, त्याच उच्च प्रतीच्या राजस्थानमधील मकराना संगमरवरामध्ये याचे बांधकाम पूर्ण करण्यात आले. दोन हजार सतरा मध्ये चालू झालेले हे बांधकाम दोन हजार चोवीस मध्ये पूर्ण झाले. इथे मुख्यतः तीन देवतांचे मंदिर तुम्हाला पाहायला मिळतात. या सुंदर अशा पायऱ्या चढून आतमध्ये गेल्यानंतर सर्वात समोर त्रिमंदिर स्वामीचे दर्शन तुम्हाला घेता येते. त्रिमंदिर स्वामी हे जैन धर्माचे आहेत. त्यांच्याच डाव्या बाजूला भगवान शिव आणि उजव्या बाजूला आपल्या लाडक्या श्रीकृष्णाचे मंदिर तुम्हाला पाहायला मिळते. यासोबतच या परिसरामध्ये अनेक छोटी छोटी मंदिरं सुद्धा तुम्हाला बघता येईल. या मूर्त्या खूप सुंदर आहेत. पुणे बेंगलोर हायवेवर खेड शिवापूरच्या टोल नाक्यानंतर दहा मिनिटाच्या अंतरावर हे सुंदर असं मंदिर आहे. इथे सूर्यास्त म्हणजे सनसेट खूप सुंदर दिसतो. सर्व धर्म समभाव हा मुख्य उद्देश या मंदिराचा आहे. या मंदिराचे व्यवस्थापन दादा भगवान फाउंडेशन आणि त्रिमंदिर स्वामी आराधना ट्रस्ट या दोघांद्वारे केले जाते. या मंदिराच्या अगदी पाठीमागे तुम्हाला अगदी कमी दरामध्ये तुम्हाला महाप्रसाद सुद्धा घेता येते. संपूर्ण भारतामध्ये एकूण असे तीन त्रिमंदिर आहेत. त्यामधील दोन त्रिमंदिर हे गुजरातमध्ये आहेत आणि एक मंदिर हे मुंबईमध्ये आहे. त्यानंतर संपूर्ण भारतामध्ये चौथे मंदिर जे आहे ते आपल्या पुण्यामध्ये आहे. आजच्या या धावपळीच्या युगात श्रीकृष्णाची भक्ती, शिवाची शक्ती आणि जैन धर्माची शांती हे सगळं एकाच ठिकाणी जर तुम्हाला अनुभवायचं असेल तर तुमच्या